आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांनी जुलमी ब्रिटिश सत्तेविरुद्ध पहिला लढा उभारला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात रामोशी समाजाने अत्यंत प्रामाणिक आणि एकनिष्ठतेने काम केले. प्रामाणिक, एकनिष्ठ आणि लढवय्या असा हा समाज आहे. संगमनेर तालुका सर्व क्षेत्रांमध्ये राज्याला दिशादर्शक आहे. मात्र काही लोक त्यांच्या स्वार्थी राजकारणासाठी तालुक्याला बदनाम करत असल्याची टीका लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली असून आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात मोठे योगदान असल्याचे गौरव उद्गार त्यांनी काढले आहे. यशोधन कार्यालय मैदानावर राजे उमाजी नाईक जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित 234व्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, Bigg Boss fame Suraj Chavan, Ajay Phatangare, Devram Gulve, Tanaji Shirtar, Manoj Chavan, Mahesh Gopane, Roshan Gopane, Ramesh Gaple, Somnath Godse, Navnath Argade, Shriram Pawar, Shantaram Dubey, Sanjay Jedgule, Nandu Borade, Ramesh Jedgule आदींसह युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणाले, ब्रिटिशांविरुद्ध पहिला लढा हा आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांनी उभारला. त्यानंतर 1857चे युद्ध झाले. त्यानंतर लोकमान्य टिळक युग व महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर मिळालेली राज्यघटना ही सर्वांना मोठी देण असून गोरगरिबांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे. मात्र सध्या लोकशाही आणि राज्यघटना धोक्यामध्ये आहे. जाती धर्माच्या नावावर राजकारण केले जात असून धर्माधर्मामध्ये फूट पाडली जात आहे. संगमनेर तालुका हा सततच्या विकास कामातून आपण राज्यात अग्रगण्य केला. सहकार, शिक्षण, आर्थिक संपन्नता, ग्रामीण विकास, व्यापार, येथील चांगले वातावरण यामुळे संगमनेरचा देशात लौकिक वाढवला आहे. मात्र आता काही जण तालुक्याला बदनाम करत आहेत. तालुक्याचा लौकिक घालवण्याचे काम ते करत आहे. खोट्या नाट्या केसेस टाकल्या जात आहे. काही लोकांची दिशाभूल झाली, ते वेगळ्या मार्गाने जात आहेत. त्यांना समजून सांगा. तालुक्याचा विकास व एकजूट आपल्याला जपायची असून सर्वांनी एकत्र रहा, असे आवाहन त्यांनी केले. तर आमदार सत्यजित तांबे म्हणाले की लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुका विकासातून पुढे नेला. सर्व समाजाला त्यांनी जपले, सर्वांना समान संधी दिली, कधीही भेदभाव केला नाही. मात्र काही लोक आता ब्रिटिशांची फोडातोडा नीती वापरून समाजामध्ये भेद निर्माण करत आहे. ब्रिटिश प्रवृत्तीचे व कूटनीतीचे हे लोक खोटे सांगत आहेत. त्यांना यापूर्वी कधी जयंती माहीत होते का? आपल्यासाठी कोण काम करते आहे ते लक्षात घ्या, असे ते म्हणाले.
तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्या की तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र धर्म जपायचा आहे. संगमनेर तालुक्यामध्ये कधीही भेदभावाचे राजकारण झाले नाही, परंतु आता नव्याने संगमनेरमध्ये अस्थिर वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहे. अशा प्रवृत्ती वेळीच रोखा, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी देवराम गुळवे, संजय जेडगुले, मनोज चव्हाण, महेश गोपणे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी संगमनेरमधील कुस्तीप्रेमी महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
संगमनेर तालुका आपण सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे नेलाय. सगळ्या क्षेत्रामध्ये आपला सहकार चांगला आहे, आपल्या शिक्षण व्यवस्था चांगली आहे, आपली अर्थव्यवस्था शेतीची चांगली केलेली आहे आपण, आपला व्यापार चांगला आहे. एक शांततेनं चालणारा तालुका म्हणजे संगमनेर तालुका. हा लौकिक महाराष्ट्रात, देशात संगमनेर तालुक्याचा आहे. तो घालवण्याचा प्रयत्न काही मंडळी करते आहे. संगमनेर तालुक्याला बदनाम करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. खोट्या नाट्या केसेस करायच्या, त्याच्यातून संगमनेर तालुक्याला बदनाम करण्याचा प्रयत्न चाललाय. घुलेवाडीला काय घडलं, आपण कुठं काय केलं होतं असं खोट्या केसेस तिथं केल्या गेल्या. कुणी काय केलं त्या आमदारांना, कुणी केलं काय, कोणत्या कारणानं केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. केसेस मात्र खोट्या करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. यामध्ये संगमनेर तालुक्याला तुम्हाला आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न काही मंडळी करते आहे. अशा वेळेस आपण संघटित राहणं, एकत्र राहणं आणि संगमनेर तालुक्याचा विकास, सर्वसामान्य माणसाचं जीवन सुखी करण्याचा आपला जो प्रयत्न आहे तो पुढे नेण्याचं काम सुद्धा आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. काही लोकांची दिशाभूल झालेली दिसते, काही लोकांची दिशाभूल झाली, वेगळ्या मार्गाने जात आहेत. आपण त्यांनाही समजून सांगावं ही अपेक्षा माझी आहे. आणि ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण इथं म्हटलंय काय रे, बाकी काही पाहू नका, सगळे एक राहा, त्या पद्धतीने सगळे एक राहण्याचं काम करणं हेच या सगळ्या थोर पुरुषांना आदरांजली वाहण्यासारखं आहे. ज्या ज्या आमच्या तरुणांनी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, कुस्त्यांचं आता स्पर्धा आहे, गदा आता आपण केली 3.25 लाखाची, काय किती 3.25 लाख पहिलं बक्षीस का शेवटचं 3 लाख काय किती मोठा 3,11,000चं बक्षीस शेवटचं आहे.
3 लाख 11.
कुस्त्या होणार आहेत. सगळे इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही जमले, नियोजन एवढं मोठं तुम्ही केलंय, पाऊस आला तरी हरकत नाही असं असं नियोजन तुम्ही केलंय. पण पावसाने खूप शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे, त्यांची आठवण सुद्धा तुम्ही ठेवली आणि आपल्या सत्काराचे 51,000 रुपये तिकडे देण्याचं ठरवलं. याकरता सुद्धा तुमच्या सगळ्यांचं कौतुक या निमित्तानं मी करतो. त्यांना विसरलेले नाही.
खरी जयंती आहे की संकटातल्या माणसांना सुद्धा विसरत नाही, ही खरी जयंती आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं खूप अभिनंदन करतो. ज्या कुस्ती आता होणार आहेत त्या सगळ्या आपल्या कुस्तीगिरांना, आपल्या सगळ्या पैलवानांना म्हणतो, कुस्तीगीर म्हणलं अवघड होईल, पैलवानांना खूप शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.